नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे व्यापार आणि उत्पादन विषयाचे सल्लागार पीटर नवारो यांचं मध्यंतरी एक वक्तव्य आलं. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की भारत रशियासोबत जो तेलाचा व्यापार करतोय त्यामुळे ब्राह्मणांचा फायदा होतोय. ज्या वेळेला हे वक्तव्य आलं त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये जरांगेंच्या आंदोलनाचं वातावरण होतं आणि त्यामुळे त्याच्या देखील चर्चा या सुरू झाल्या. काही गमतीशीर मीम्स देखील आले. मग एक मीम ए I generated चित्र असं आलं की व्होल्गा नदीच्या काठी पुटीन हे पितांबर नेसून जानवं घालून यज्ञ करत बसलेत, असं एक मीम आलं, ए I generated होतं. त्याच काळामध्ये शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशनची एक शिखर बैठक झाली चीनमध्ये. मग त्या पार्श्वभूमीवर शी जिनपिंग, पुतीन आणि नरेंद्र मोदी हे पितांबर नेसून जानवं घालून एकत्र पूजा करायला बसलेत, असं देखील मीम आलं. कोणीतरी एक चित्र टाकलं, पेट्रोल पंप दाखवलं आणि त्या पेट्रोल पंपवर ब्राह्मण पेट्रोल पंप असं लिहिलंय आणि खाली पाटी लिहिलेली आहे, येथे रशियन पेट्रोल मिळेल, रशियन ऑइल मिळेल. असे गमतीशीर हे सगळं तिथे आलं. पण मग नंतर असं समजलं, हे पीटर नवारोनी ब्राह्मण असं नाही म्हटलं तर Boston Brahmins are gaining from it असं म्हटलेलं आहे. बॉस्टन ब्राह्मिन्स. आता कोण आहेत हे बॉस्टन ब्राह्मिन्स? आधी समजे ना. आधी असं वाटलं की भारतातनं काही ब्राह्मण लोक काही शतकांपूर्वी अमेरिकेत जाऊन स्थायिक झाले का? हे ते ब्राह्मण आहेत का की ज्यांना भारत रशियासोबत जो तेलाचा व्यापार करतोय त्याचा फायदा होतोय? कारण मागे देखील जो बायडेन जेव्हा अमेरिकेचे अध्यक्ष झाले त्यावेळेला जो बायडेन यांचं मूळचं आडनाव भिडे आणि ते कोकणातले आहेत. त्यांचे पूर्वज अमेरिकेला गेले, तिथे भिडे या त्यांच्या आडनावाचं बायडेनमध्ये रूपांतर झालं, असं पण काही गमतीशीर पोस्ट या आल्या होत्या समाज माध्यमांवर. पण मग काही गोष्टी माहिती पडल्या. बॉस्टन ब्राह्मिन्स हे मूळचे इंग्लंडचे प्रोटेस्टंट इंग्लिश लोक आहेत. हे सतराव्या शतकामध्ये स्थलांतरित होऊन संपत्तीच्या शोधात अमेरिकेत आले आणि अमेरिकेचा जो ईशान्य भाग आहे त्या ठिकाणी ते स्थायिक झाले.
या ईशान्य भागामध्ये Maine, Massachusetts, Rhode Island, Connecticut, Vermont, New Hampshire ही अमेरिकन राज्य आहेत. बॉस्टन हे त्या परिसरातलं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं शहर आहे. हे बॉस्टन ब्राह्मिन्स म्हणजे त्या भागामध्ये राहणारे इंग्लंडमधून सोळाव्या शतकात स्थायिक होऊन तिथे वसलेले हे प्रोटेस्टंट लोक आहेत, हुशार आहेत. त्या लोकांना बॉस्टन ब्राह्मिन्स असं म्हणतात. पण सोळाव्या शतकापासून बॉस्टन ब्राह्मीण हा शब्दप्रयोग आला नाही. तर अठराशे एकसष्ट साली त्या ठिकाणी ऑलिव्हर वँडेल होम्स यानं एक कादंबरी लिहिली. हे ऑलिव्हर वँडेल होम्स हे फिजिशियन होते, साहित्यिक होते, बहुआयामी आणि बहुज्ञानी असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी अठराशे एकसष्टमध्ये एल्सी वेन्नर या नावाने एक कादंबरी लिहिली आणि त्या कादंबरीमध्ये या न्यू इंग्लंड असं त्या परिसराला, जो आत्ता मी उल्लेख केला ज्या पाच सहा राज्यांचा, त्या भागाला न्यू इंग्लंड म्हणतात. त्या न्यू इंग्लंडमध्ये राहणाऱ्या इंग्लंडमधून आलेल्या या प्रोटेस्टंट लोकांना बॉस्टन ब्राह्मिन्स असं त्यांनी त्या कादंबरीमध्ये म्हटलं आणि तेव्हापासून बॉस्टन ब्राह्मिन्स हा शब्दप्रयोग हा त्या लोकांसाठी, हे वर्णन हे तिकडच्या त्या लोकांसाठी हे वापरलं जाऊ लागलं. पण आपल्याकडे काही माध्यमांनी बॉस्टन ब्राह्मिन्स न म्हणता ब्राह्मिन्स असं म्हटलं, ब्राह्मणांना त्याचा फायदा होतोय. कशी अर्धवट, ह्याला पीत पत्रकारिता म्हणतात. वाक्यांची तोडफोड, जे म्हटलंय ते नेमकं न म्हणता जे नाही म्हटलं किंवा जे अर्धवट त्याचं काहीतरी सांगायचं, याला पीत पत्रकारिता म्हणतात. ह्या वर्तमानपत्रानं बॉस्टन ब्राह्मण असं न म्हणता ब्राह्मणांना त्याचा फायदा होतोय, म्हणजे आधीच ब्राह्मण, ब्राह्मणेतर, मराठा, मराठे इतर, सवर्ण, दलित असे वाद हे महाराष्ट्रात किंवा देशात चाललेले असताना त्याच्यामध्ये तेल ओतण्याचं काम हे काही माध्यमं करतायत. हे माध्यमं पहिल्यांदाच करतायत असं नाही. काही वर्षापूर्वी नागपूरच्या एका कार्यक्रमात भाषण देताना संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत यांनी समाजानं प्रायश्चित्त केलं पाहिजे असा शब्द प्रयोग केला, पण भाषणात कुठेही न उच्चारलेला ब्राह्मणांनी प्रायश्चित्त केलं पाहिजे असं रिपोर्टिंग झालं आणि गदारोळ माजला.
काही दिवसांपूर्वी देवाने जाती निर्माण केल्या नाहीत, पंडितांनी केल्या. आता वर्तमानपत्रानं भागवताने जर पंडित हा शब्द वापरलाय तर तेच त्यांनी लिहायला पाहिजे, पण ब्राह्मणांनी जाती निर्माण केल्या असं भागवत म्हणाले, असं रिपोर्टिंग केलं. पंडित म्हणजे विद्वान, पंडित या शब्दाचा कुठल्याही जातीशी संबंध नाही. पण जे वक्तव्य मूळचं आहे त्या वक्तव्यापेक्षा वेगळं रिपोर्टिंग करायचं आणि समाजामध्ये आधीच सुरू असलेल्या वादांमध्ये त्या अग्नीमध्ये तेल ओतायचं काम करायचं, हे सध्या माध्यमांचं सुरू आहे. आणि त्यामुळे पीटर नवारो हे बॉस्टन ब्राह्मण म्हणाले आणि बॉस्टन ब्राह्मण म्हणजे कोण? त्यांचा ब्राह्मण जातीच्या लोकांशी काहीही संबंध नाही. हे नाव मुळात कसं आलं ही सगळी माहिती आपल्याला तेवढ्यासाठी सांगितली. ही माहिती जर आपल्याला असं वाटत असेल की अधिक लोकांना समजावी तर कृपया शेअर करा. आपल्याला जर ही नवीन माहिती आवडली असेल तर लाईक करा. ह्या विषयावर आपलं काही म्हणणं असेल तर ते म्हणणं कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि कृपया चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. खूप खूप धन्यवाद.